नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत शेपूची झटपट भाजी. कमी वेळात टेस्टी आणि सुंदर हेल्दी पौष्टिक अशी भाजी आपण तयार करणार आहोत. तर त्यासाठी साहित्य घेऊया. लसूण, लसूण हा निवडून बारीक चिरून ठेचून घेतलेला आहे लसूण. त्यानंतर घेऊया आपण मिरची, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. मुगडाळ, मुगडाळ भिजवून पाणी काढून घेतलेली आहे थोडीशी मुगडाळ त्यात टाकण्यासाठी. त्यानंतर घेऊया मीठ आणि मिठानंतर मेन आपली शेपूची भाजी. शेपूची भाजी निवडून घेतलेली आहे. हीच शेपूची भाजी निवडून धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता आपण ही भाजी करण्यासाठी सुरुवात करणार आहोत. आणि त्यासाठी कढईमध्ये आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि गॅस आपण ऑन करणार आहोत. गॅस ऑन केला आहे, तेल तापलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकला लसूण. लसूण भाजत असताना त्यात आपण टाकणार आहोत मिरची, बारीक चिरून घेतलेली मिरची टाकूया. मिरची आणि लसूण टाकल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली शेपूची भाजी टाकणार आहोत. लसूण आणि मिरचीच्या फोडणीवर आपण शेपूची भाजी टाकली. परतणार आहोत, चांगली मिक्स करणार आहोत आपण ते शेपूची भाजी त्या लसूण आणि मिरचीच्या फोडणीवर. त्यात टाकणार आहोत आज आपण भिजवून घेतलेली मुगडाळ. भिजवून घेतल्यामुळे फक्त वाफेवर मुगडाळ लगेच शिजेल, म्हणून मुगडाळ टाकल्यामुळे आणखी चविष्ट आणि खूप सुंदर टेस्टी अशी भाजी होते. त्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. चवीप्रमाणे मीठ टाकलंय, ते मीठ आता आपण सगळीकडे मिक्स करणार आहोत. अगदी झटपट काही मिनिटातच आपली ही भाजी तयार होते. आता यावर आपण झाकण देणार आहोत. यावर आपण झाकण देणार आहोत.
मध्यम आचेवर पाच मिनटं आपण ठेवलेली आहे ही भाजी. पाच मिनिटानंतर उघडून बघणार आहोत आपण कशी भाजी होते ती. माझ्या झटपट रेसिपीच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे नेमकी भाजी कशी करायची काय हे नेमकं त्यातल्या आयडियाज कळतील. आता आपण ती भाजी कशी झाली ही उघडून बघूया. पाच मिनटं झालेली आहेत आणि भाजी आपण बघूया कशी झाली ती. भाजी आपली तयार आहे खाण्यासाठी, सर्व करण्यासाठी सर्व करण्यासाठी भाजी तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.